दोन्ही पण बाप्पांना हार घातले मी. तर उद्या बाप्पांचा विसर्जनाचा दिवस, आज आहे अनंत चतुर्दशी. तर तुम्हाला सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज व्हिडिओला उशिरा सुरुवात झालेली आहे, संध्याकाळचे पाच वाजत आले होते. सकाळची सर्व कामं आटोपल्यानंतर आज मी दिवसभर आरामच केला, कारण एवढ्या आठ दहा दिवसापासून येणार जरा धावपळ दवदव जास्तच झाली होती. म्हटलं एक दिवस पूर्ण आराम करू, नंतर मस्त व्हिडिओला सुरुवात करू फ्रेशमध्ये. आता संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे देवपूजेची वेळ होती आणि मी आज मार्केटमध्ये गेली होती. बाप्पांना हार पूजेच्या वस्तू आणायच्या होत्या मला. आज घरामध्ये पण शांतता होती, कारण राहुल आणि पूजा पण घरी नव्हते. पूजा तर सकाळी हॉस्पिटलला निघून गेली होती आणि राहुल पण काल रात्री मित्रांसोबत आहे ना मुंबईला गेला होता लालबागच्या राजाचं दर्शनाला. तर खूप दिवसांनी तो असा बाहेर कुठेतरी गेला ना, त्यामुळे मला पण घरामध्ये करमत नव्हतं, नाहीतर त्याची काहीतरी बडबड चालूच असते. दोन्ही पण बाप्पांना हार घातले मी. तर उद्या बाप्पांचा विसर्जनाचा दिवस, आज आहे अनंत चतुर्दशी. तर तुम्हाला सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि त्याचबरोबर ईद पण आहे, तर तुम्हाला सर्वांना ईदच्या पण खूप खूप मनापासून शुभेच्छा. मी ना मार्केटमध्ये गेली होती, मला थोड्या भाज्या घ्यायच्या होत्या. एकवीस भाज्या पण लागतात, शेवटच्या दिवशी पण लागतात बाप्पांना नैवेद्य. आणि थोड्याशा पूजेच्या वस्तूही घेऊन आले मी, फुलं वगैरे. तर भगवती मातेची आरती पण आहे आज सोळा तारखेची आमची. तर स्वयंपाक पण लवकर करणार आहे आणि सर्व काही तयारी करणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. आणि आज सोमवार पण आहे, तर मी व्हाईट रंगाची साडी नेसलेली आहे. तर चला आता पूजा करून घेते, लगेच स्वयंपाकाला लागते, पाच वाजले. बऱ्याच ताई बोलल्या की ताई आधीचे बाप्पा पण दाखवत जा, तर हे बाप्पा पण खूप छान आहे माझे. या बाप्पांना आता उद्या विसर्जन करायचं आहे. आणि मी ह्यावर्षी छोटे पितळाचे हे गणपती बाप्पा पण नवीनच घेतले, तर हे पण खूप छान मस्त रेखीव आहे ना, तर पूजा करून घेतली. आणि या वर्षीचे हे गणपती बाप्पा हे पण खूप सुंदर आणि सुरेख आहे. तर यांचे डोळे नसे असली वाटतात बोलके. बाप्पा बाप्पाच आहे, एकच आहे, रूप अनेक आहे, पण आपल्या मनात आहे ना कुठेतरी असं वाटतं की आपले आधीचे बाप्पा आता विसर्जन केल्यानंतर आपल्याला दिसणार नाही, त्यामुळे कुठेतरी असं मनामध्ये ना चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय आणि कुठेतरी असं दुःखही वाटतंय. आता सांगू शकत नाही मी तुम्हाला शब्दामध्ये मला काय वाटतंय ते, पण तुम्ही समजून घ्या. चला आता स्वयंपाकाची वेळ झालेली होती, आज जरा लवकरच स्वयंपाक करायचा आहे, सर्व देवांना नैवेद्य बनवायचा आहे. आणि आपण जेव्हा स्वयंपाक करतो, नैवेद्य बनवतो ना, तर सुरुवात भातापासून करायची. सुरुवातीला मी तांदूळ काढून घेतला, लोणच्याच्या बरणीमध्ये मी तांदूळ भरलेला आहे. बऱ्याच ताई म्हणतील की लोणच्याची बरणी किचन ओट्यावर ठेवलेली आहे, जुन्या ताईंना माहिती आहे, त्यामध्ये तांदूळ भरलेले आहे, कारण घ्यायला पण सोपं पडतं मला.
आणि रोज भात करावाच लागतो. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरच्या डब्यामध्येच मी भात करत असते रोजचा. छान होतो, दोन तीन शिट्ट्यामध्ये पटकन पण होतो. काल मी उकडीचे मोदक केले, बऱ्याच ताईंना खूप आवडले. आणि काल मी लांबाईचं ब्लाऊज घातलं होतं ना, ते पण खूप साऱ्या ताईंना आवडलं. मी लांबाईचे ब्लाऊज कधी शिवत नाही, कारण एकदा मी शिवलं होतं, बऱ्याच ताई बोलल्या की तुम्हाला चांगलं दिसत नाही ते, त्यामुळे मी नाही शिवत. पण काल खूप साऱ्या ताईंना आवडलं. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की पूजाच्या लग्नामध्ये पण अशाच प्रकारची ब्लाऊज शिवत जा. आणि मला मागे ना गळ्याला डिझाईन अजिबात आवडत नाही, मी कधीच कोणत्याच ब्लाऊजला आजपर्यंत डिझाईन केलेली नाही आहे. मला आहे ना साधे सिंपल ब्लाऊजचे गळे आवडतात आणि कधीतरी मी एखाद्या ब्लाऊजला फक्त नाडी वगैरे लटकन लावत असते, नाहीतर बरेच ब्लाऊज माझे तुम्ही बघता खूप साधे सिंपल आणि गोल गळाच आवडतो मला. आता इथे पायरीवरती मी छाप्याच्या साहाय्यानेच रांगोळी काढून घेतलेली आहे. हाताने काढायचं म्हटलं ना बराच वेळ जातो. त्यानंतर देवी आईच्या मंदिरासमोर पण साफसफाई करायची बाकी आहे, कारण सर्वजण ज्यांच्या आरती असतात ना ते झाडू मारून घेतात, सडा वगैरे मारतात, पाण्याचा रांगोळी काढतात, स्वच्छता ठेवतात आणि नंतर आरती करतात. तुळशीभोवती पण थोडीफार रांगोळी काढून घेतली इथे मी. देवी आईच्या मंदिरासमोर पण छोटीशी रांगोळी काढली, खूप जास्त मोठी नाही काढली. आता इथे दरवाजासमोर पण काढते. आपल्या मागे भरपूर कामं असतात, वेळ पण कमी असतो, पण म्हणतात ना जिथे आवड असते तिथे सवड आपोआप निघते. आणि मला रांगोळी काढायला खूप आवडतं, त्यामुळे मी जशी जमेल तशी पटापट काढून घेते. मोबाईलमध्ये वगैरे बघून काही काढत नाही, जशी माझ्या डोक्यात असते त्या प्रकारची मी काढून घेत असते. आता चला स्वयंपाक बनवायचा होता, भात तर झालेला होता. आता इथे मी भाजीची तयारी करते. आज मी ना दह्याची कढी बनवते. कढीसाठी मी दही आदल्या दिवशी लावून ठेवलेलं होतं. दही मी घरीच लावत असते, एकदम छान असं मस्त घट्टसर दही होतं. आता यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ मी चाळून घेतलेलं होतं, ते चाळलेलं बेसन पीठ आता यामध्ये टाकते.
आणि मिक्स करून घेते. मिक्सरमध्ये जरी केलं ना मिक्स अगदी छान असं मस्त प्लेन होतं, गाठी वगैरे अजिबात त्यामध्ये राहत नाही. पण अशा पण मस्त मी फेटून घेतल्या सर्व काही गाठी. आता कढईमध्ये फोडणी देते. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही कढी तयार होते, एकदम मस्त झाली होती. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकायची, कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची लसूण मी बारीक चिरून घेतलेला होता तोही टाकला. आता ही फोडणी चांगली परतल्यानंतर तेलामध्ये यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद टाकायची. कोणी कोणी हळद पण टाकत नाही कढीला, पण मी थोडीफार टाकते, छान लागते हळदीमुळे पण कढी. आता ही सर्व काही प्लेन असं मी करून घेतलेलं होतं दही आणि बेसन पीठ. अजून यामध्ये थोडंफार पाणी टाकायचं आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ आणि थोडीफार साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे कढीची चव छान लागते आणि कढीला खूप जास्त उकळू द्यायचं नाही, नाहीतर कढी ना कधी कधी फुटत असते. आता चपात्या करायच्या आहे तर चपात्यांची कणिक पण भिजवून ठेवते. कणिक भिजली ना तर चपात्या मऊ सॉफ्ट मस्त होतात. आणि मी एकदम गव्हाचं पीठ आहे ना दहा किलो चक्कीमधून दळून आणून ठेवत असते. पीठ घेताना मी चाळूनच घेते. स्वयंपाक कोणताही असो, स्वयंपाक करताना आपण पूर्वतयारी जर केली ना तर स्वयंपाक पण पटकन होतो. जसं भाज्या निवडून ठेवणं, चिरून ठेवणं, वाटण तयार करून ठेवणं, या कामाला जरा वेळ जास्त लागतो. पण ही कामं जर आपण पटापट आधी करून ठेवली तर स्वयंपाकही लवकर होतो. आता इथे मी तव्याला आहे ना थोडंफार तेल लावून घेतलं, कारण माझा तवा लोखंडी आहे. लोखंडी तव्याला आहे ना कधी कधी चपात्या चिटकतात, त्यामुळे आधी तवा गार असताना त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे अजिबातही त्यावरती चपाती चिटकली जात नाही. आणि मी चपात्या करताना चार पुडाच्याच करते, कारण चार पुडाची चपाती एकदम मऊ आणि सॉफ्ट होते, खायला पण मस्त लागते. बरेच जण चपाती करताना एक पुडाची दोन पुडाची करत असतात. चपात्या करण्याच्या पण अनेक पद्धती आहे, पण मी अशाच प्रकारे चपाती करते आणि माझी चपाती जरा मोठीच असते, खूप छोट्या छोट्या चपाती मी करत नाही. आता मी तव्यावरती चपाती टाकलेली तर तुम्हाला दाखवते. ह्या तव्यावरती खूप म्हणजे खूप भारी चपात्या होतात. हा तवा मला खूप आवडतो, फक्त दोनशे रुपयाचा मी घेतलेला आहे, पण या तव्यावरती ना चपात्या खूप मस्त होतात. तर इथं तुम्ही बघू शकता चपाती अजिबातही कुठेही तव्याला चिटकली नाही आणि सर्व बाजूने चपाती छान मस्त भाजली जाते. नाहीतर लोखंडी तव्यावरती चपाती ना आतमध्ये ना जळते आणि बाहेरून कडेला आहे ना कच्ची राहते. पण या तव्यावरती चपाती भाजत असताना अशी अर्धी करायची, अर्धी केल्यामुळे चपातीचे काटे ना कच्चे राहत नाही, व्यवस्थित भाजले जातात. आता तुम्ही इथे बघू शकता चपाती एकदम छान सर्व बाजूने मस्त एकसारखी भाजली गेली आहे. सात वाजत आलेले होते, बाहेर अंधार पडायला लागलेला आहे थोडा थोडा आणि आरतीची वेळ साडेसातची असते रोजची. तर माझी कढी पण झाली होती आणि चपात्याही झाल्या. आता कढीसोबत मस्त गरम गरम भजी बनवते. आमच्या घरामध्ये नुसती कढी कोणी खात नाही, कढीसोबत भजी लागतात. आणि भजी बनवताना यामध्ये मी कांदा लसूण काहीच टाकलं नाही, फक्त हिरवी मिरची कापून टाकली, जिरं ओवा टाकला आणि मीठ. साध्या सिंपल पद्धतीमध्येच आज भजी बनवली आहे. कढीसोबत शक्यतो मला अशीच आवडतात बिना कांद्याची. आता नैवेद्य पण इथे भरून झालेली होती आणि बाहेरची रांगोळीची उंबरठ्याची पूजा पण आता करून घेते. रोज संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचा, उंबरठ्यामध्ये अगरबत्ती लावायची, उंबरठ्याची पूजा करायची, बाहेर रांगोळी काढली असेल तर त्यावरती हळदी कुंकू वाहून पूजा करायची.
यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येताना खूप प्रसन्नतेने आपल्या घरामध्ये येते आणि राहते. चला आता माझी संध्याकाळची ही पूजा झालेली आहे. यानंतर भगवती मातेची आरती करायची आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवती माता की जय. भगवती माता की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता खळाची.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर घंटी जाते मान घंटी शोभे माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती राज दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आरती झाल्यानंतर मग मी घरी आली. मिस्टरांना पण उपवास होता सोमवारचा, त्यांना जेवायला वाढलं आणि माझ्यासाठी इथे मी ब्रोकोली करते, मला आवडते ही भाजी. राहुल पण आला होता, त्यालाही जेवायला वाढलं.
काय गं मम्मी, रांगोळी तर लय छान काढली, एकदम युनिक डिझाईन आहे.
काय ग? अगं घाई घाई काढली युनिक डिझाईन आहे.
पण एवढी रांगोळी का बरं आज? आज काय ए, तुळशीला पण नाही. काय होतं आज? सत्यनारायण होतं का?
नाही ग, भगवती देवी आईची आरती.
मग अरे बापरे, हा कधी आला? काय रे, कशी झालं दर्शन?
भारी, एकदम भारी.
गर्दी होती?
काही गर्दी नव्हती एवढी.
हात हात लावला पायाला?
नाही ना, ते बंद होतं.
मग
मग काय मुख दर्शन चालू होतं.
केलं का मग दर्शन?
केलं आणि चिंतामणी माहिती ना तुला गणपती, ते त्याला पाया पडलो वगैरे.
हा हा, माहिती आहे. तिथं आसपास अजून दोन चार मानाचे गणपती आहे.
हा माहिती ना, गेलो होतो.
गेले ना मग तिथं?
हम्म, गेलो होतो.
हा हा.
दमलाय, थकलाय, काल रात्रभर झोपला नाही तो.
झोपेल नाही मी पूर्ण.
हा, मजा आली असेल ना पण?
<laughs>
मजा आली नाही, धावपळ झालेली.
हम्म. गर्दी होती का ट्रेन
मग काही
हम्म.
मध्ये? गर्दी होती?
गर्दी किती असल.
मग गर्दी होती लई.
अच्छा. जेवण केलं तुम्ही?
हा तू जाय फ्रेश होणे
ओके. मम्मी, माझ्या कानात वळवळ होती बाई. हा कानात.
परत.
हा, रात्री होत होती. पप्पांना म्हटले, पप्पा वळवळ होती, चला दवाखान्यात. पप्पा म्हणते की झोपून झोपू दे मला.
<laughs> अगं मी कोमट करून खोबरेल तेल टाकते, वळवळ बंद होऊन जाईल.
हा, दुपारी ते गेले होते डॉक्टरकडे.
हा
डॉक्टर बोलले थोडंसं कोमट पाणी जरी टाकलं तरी येईल म्हणे.
हा बरं ठीक आहे.
पण दोन्ही कानांमध्ये वळवळ होती.
हां ठीक आहे, फ्रेश होऊन ये तू, जेवण कर, मग मी तुला तेल टाकते कानात.
पाणी
नाही नाही पाणी नको,
तेला म्हण, तेलाने ते चिपकलं तर
नाही चिपकणार तू तेल टाकू.
आखे किडे माझ्या कानात जाऊ राहिले.
<laughs> चला, आपला राहुल काल आहे ना साडे दहा वाजता गेला होता मुंबईला, लालबागच्या राजाचं दर्शन करायचं होतं त्याला. तो कधी याआधी कुठेच एवढ्या लांब गेला नाही, पहिल्यांदा तो एवढ्या लांब गेला मुंबईला. <laughs> आणि रात्रभर काही झोपला नाही, खूप दमलेला होता, थकलेला होता, त्यामुळे आल्या आल्या जेवण केलं आणि इथेच हॉलमध्ये गादीवरती पडलेला आहे मोबाईल <laughs> घेऊन, अजून काही झोपला नाही आहे. जाताना माझं दर्शन घेऊन गेला, पाया पडून गेला, <laughs> बाहेर गेला आणि परत घरात आला आणि दरवाजात माझ्या माझ्या पाया पडला आणि मग पुन्हा गेला. चला आता पूजा पण आली आहे, तिला पण जेवायला सांगते. तिच्या कानात आज पण वळवळ होते. मग आता काय, लालबागच्या राजाचा प्रसाद
हम्म.
लाडू राहुल घेऊन आला
हॅलो.
पप्पा,
आणि हा पण आणलाय.
पप्पा कुठे आहे?
अं, कशाबरोबर?
पप्पा वरती टेरेसवरती झोपले असतील.
घ्या सगळ्यांनी प्रसाद घ्या.
पप्पाला दिला मी
आणि हा लाडू नाही दिला.
लाडू.
हा, किती ग्राम बरोबर.
नाही, पप्पांची दाढ दुखते ना, मग जास्त नाही खाल्ला त्यांनी, थोडाच खाल्ला.
नाही नाही, डॉक्युमेंट नाही.
हम्म.
हां.
हा खूप दिला ग मला, थोडासा. अगं जेवण झालंय माझं, थोडासा कमी कर.
थोडाच आहे मम्मी तो.
झाला बस, चला जेवण कर. तुझ्या आवडीची भाजी बनवली आज मी, ओळख.
कांद्याची पात,
कांद्याची पात कालच बनवली ना, परत बनवेल का मी?
झिरक, झिरक, पनीर.
तुझ्या आवडीची.
मला काय आवडतं? पावडे, झिरक, कांद्याची पात, बस.
अजून अजून हम्म.
कढी, कढी बनवली का? अच्छा.
कढी भजे. <laughs> कढी भजी. आता पूजा जेवण करेल आणि मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू उद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. मला तर मला तर राहुल या गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे असं जरी म्हटलं तरी माझ्या पोटात लगेच असं कसं तरी होतंय, कारण माझी इच्छाच नाही आहे ह्या बाप्पांना घरातून बाहेर काढण्याची आणि विसर्जन करायची.
काय मग?
पण बघू आता व्हिडिओ बघा पुढचा नक्कीच येईल.